आई ग लेकीची मी तर जोडिली ग ओवी, आई ग लेकीची मी तर जोडिली ग ओवी. डोंगरी चिऊताई झेप घेती पिलापशी, डोंगरी चिऊताई झेप घेती पिलापशी. माहेरी गेल्यावर आठवणी येत्या लई, माहेरी गेल्यावर बाई आठवणी येत्या लई. आई बापाची सावली बसायला गार गार, आई बापाची सावली बसायला गार गार. भाऊजाई देती पाणी, भाऊजाई देती पाणी, आई बापाची जागा सुनी. भाऊजाई देती पाणी, आई बापाची जागा सुनी. भरल मायार एका गोटीना उन उन, भाऊ ग धरतो मन कवा शिक केलं यन, भाऊ ग धरतो मन कवा शिक केलं यन. सुख सांगते हासून दुःख सांगू कोणापशी. आईची कशी माया पदराना पुशी डोळे, आईची कशी माया डोळे पुशी पदराना. सुख सांगते हासून दुःख सांगू कोणापशी. आईची कशी माया डोळे पुशी पदराना. सुख सांगते हासून दुःख ठेवी ते जवळी. आईची कशी माया पुसती घाई घाई, आईची कशी माया पुसती घाई घाई. सुख सांगते हासून दुःख सोशीते एकली, सुख सांगते हासून दुःख सोशीते एकली. आईची कशी माया बाई कामून सुकली, आईची कशी माया बाई कामून सुकली. ज्याला ग नाही आई त्याचं त्यालाच कळेना, ज्याला ग नाही आई त्याचं त्यालाच कळत. सुख दुःखाचे ग पिळे पिळे मारी ते मनात.